गिरगाव चौपाटीवर सध्या प्रचंड गर्दी झालेली आहे, मात्र अत्यंत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी विसर्जन सोहळा सुरू आहे. वेगवेगळ्या मंडळाच्या मूर्ती या ठिकाणी येत आहेत आणि ज्यांना दहा दिवस प्रत्यक्ष मंडळामध्ये जाऊन मूर्तीचं दर्शन घेता येत नाही असे हजारो लाखो भाविक या विसर्जन मिरवणुकीसाठी उपस्थित राहत असतात. या विसर्जन मिरवणुकीमध्ये गणपती बाप्पांचं दर्शन घेता येतं आणि त्यानंतर त्यांना मनोभावे नमस्कार करून या विसर्जन मिरवणुकीमध्ये देखील त्यांना सहभागी होता येतं. वेगवेगळ्या रंगांची उधळण होते आहे. गुलाल तर आहेच, मात्र त्याचबरोबर हिरव्या, जांभळ्या, निळ्या, मोरपंखी, पोपटी अशा वेगवेगळ्या रंगांची उधळण देखील गणपती बाप्पाच्या चरणाशी करून गणपती बाप्पांना सध्या निरोप दिला जातो आहे. वेगवेगळ्या आकारातल्या या मूर्ती, ज्या मूर्ती खरं तर प्रत्यक्ष मंडळात जाऊन पाहणं शक्य नाही, मात्र गिरगाव चौपाटीवर या मूर्ती आपण पाहू शकतो.
भक्तिमय वातावरणात सध्या गिरगाव चौपाटीवरील विसर्जन सोहळा पार पडतोय.
त्यातलीच
आपण सध्या गिरगाव चौपाटीवर आहोत आणि टॉप अँगलची दृश्य आपण दाखवतोय. आपण बघतोय की भक्तांची गर्दी ही हळूहळू वाढत चाललेली आहे. घरगुती गणपती असतील, सार्वजनिक गणपती असतील, हे सगळेच आता दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. सार्वजनिक गणपतींच्या मोठ्या मूर्त्या देखील गिरगाव चौपाटीवरती आता हळूहळू येऊ लागलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते, भक्त यांची सगळ्यांचीच गर्दी सध्या वाढताना आपल्याला दिसून येते. गिरगाव चौपाटीवरती लाखांच्या संख्येने भक्तगण येत असतात आणि आता काही वेळातच संपूर्ण चौपाटी भक्तांनी भरलेली असेल, व्यापलेली असेल. आपण बघतोय की ज्या मोठ्या मूर्ती असतात त्यांना आत नेऊन त्यांचं आतमध्ये तराफाच्या माध्यमातून त्यांना समुद्रात खोलवर नेलं जातं आणि तिथे त्यांचं विसर्जन केलं जातं आणि त्यासाठी पालिकेकडून चोख अशा उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. तराफ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सोबतच लाईफ गार्ड देखील उपस्थित आहेत. पोलिसांकडून देखील नियंत्रण कक्ष उभारण्यात आलेला आहे. संपूर्ण किनारपट्टीवरती, चौपाटीवरती मनोरे उभारण्यात आलेले आहेत, जेणेकरून जी गर्दी आहे इथे तिला नियंत्रित केले जाईल. रोषणाईची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून रात्री देखील हे संपूर्ण विसर्जन सोहळा निर्विघ्नपणे पार पडेल. आपण बघतोय की सध्या मुंबईत पाऊस पडतोय. सकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाची रिमझिम सुरू आहे आणि असं असतानाही जे भक्त आहेत त्यांच्या उत्साहात मात्र कुठेही कमी आलेली नाहीये. गिरगाव चौपाटीवरती भक्तांचं आगमन हे सतत सुरू आहे. काही वेळातच गिरगाव चौपाटी संपूर्णपणे भरलेली असेल. आपण बघतोय की पोलीस मोठ्या संख्येने आहेत, पालिकेचे कर्मचारी आहेत आणि अतिशय